हा सगळ्यांना सकाळ. तर आज आहे शनिवार. तर आमच्या आज पाठशाळेमध्ये पाठशाळा क्रमांक तीन आज आहे आनंदी बाजार. तर मी म्हटलं मॅडम रांगोळी काढते, तर बघा रांगोळी काढते मी आणि माझी मैत्रीण. तर बघा तुम्हाला दाखवते बाजार भरलेला. तर आताच ओपनिंग झाले बघा.
उपस्थित असलेल्या वाघ मॅडम यांना आपण छोटासा पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करणार आहोत सर्वप्रथम.
तर झालं, बघू शकता बाजार कसा भरलाय.
तर मी वाघमारे मॅडमला विनंती.
तर तुम्हाला भाजीपाला दाखवते मी काय काय आणलाय मुलांनी. बघा कोथिंबीर आहे. जसं आपला मार्केटमध्ये बाजार असतो का नाही बाजारच्या ठिकाणी तसा सगळं. काय आरुष, हम्म बघू शकता.
मम्मी गेली होय?
हम्म तर बघा, तर सगळे आम्ही आनंद घेतोय, पालक लोक, शिक्षक लोक, ह्या आनंदी बाजाराचा आम्ही पण. हम्म हे बघा इकडं सगळं बसलेत. दाखवते तुम्हाला मी आमच्या मुलांनी काय काय तुम्हाला सांग विकायला आणलेलं आहे. तर मुलांच्या चेहरा एक वेगळाच प्रकारचा आनंद असतो की आपण बसलोय. कारण त्यात आता संक्रांत पण आली आहे, त्यामुळे तुम्हाला जे संक्रांतीसाठी लागणार आहेत बघा शेंगा, तीळ सगळं आहेत आहे की नाही? सगळं ठेवलंय का नाही आपलं संक्रांतीची खरेदी, पेरू सगळं आहे बघा. इकडं बघू शकता द्राक्षी, केळी, इकडं पेरू, शेंगदाण्याचे लाडू, ऊस सगळे बघा. आर्यन बघ इकडं. हम्म <laughs> तर आर्यननी पण बघा तिळगुळ आणले या, त्यामुळे सगळ्यांनी घ्या आमच्या मुलांना. बघा आनंदी बाजार, वालचंद पाठशाळा क्रमांक तीन. इकडे खाऊ गल्ली. आ अनुष्का तू दाखव. आमच्या अनुसायांनी आप्पे, चटणी. कितीला आहे प्लेट? दहा रुपयाला. तर इकडे आमच्या मैत्रिणी पण आणलंय. मैथिली लाडू, लाडू कितीला आहेत? दहाला दोन. इकडं हा का इकडं भेळ आहे, इकडं पॅटीस आहे, इकडं आळूची पानं सुद्धा आणलेत, गुलगुल. हा होय दहा रुपयाला. हम्म इकडं पण भेळीचा स्टॉल आहे. काय? होय. हम्म इकडं बघा इडली घे साई घे. <laughs> इकडं बघा स्टेशनरी आहे आपलं सगळं. तर बघू शकता सगळं आहे बघा. जसं आपलं मार्केटमध्ये प्रॉपर बाजार. लाडू दीदी, लाडूच कसं दहाला एक का? अच्छा. मी आमच्या मुलांचा सगळ्यांचा व्हिडिओ घेते, कोणी काय आणलंय सगळं दाखवते मी तुम्हाला. काय आणलंय? पॅटीस कितीला आहे? वर बघ, वर बघ. हम्म दहा रुपयाला. अच्छा. इकडे बघा स्टेशनरी सगळं, केक.
हे केक कितीला एक त्यातला? वीसला. आणि हा मोठावाला? अच्छा, हम्म छान. तिकडे केक वगैरे आहेत बघा. इकडे पण आहे पॅटीस. कितीला आहे पॅटीस? दहा रुपयाला. हम्म छान. तर बघा मुलांनी सगळं खाऊ गल्ली भरपूर जोरात भरलेली आहे. हाय करा, हाय. सगळे दिसणार आहे तुम्ही काय, नक्की बघा. हा, तर बघू शकता पालक लोकांची सुद्धा भरपूर गर्दी झाली. का तुम्ही काय आणलंय? पॅटीस आणलंय, इकडे इडली. बघू शकता खाऊ गल्ली भरपूर अशी जोरात भरलेली आणि सगळी त्याचा आस्वाद घेते. हम्म इकडं पण बघू शकता इडली, चटणी, इकडं भेळ. कितीला आहे भेळ? दहा. तुमच्याकड दहा रुपये. मयुरेश हाय कर. हा. मग काय इकडं आर्यननी काय ठेवले आमच्या आर्यन? हम्म, आर्यन बघ वरती, हाय कर. हा, मग काय, तर बघू शकता भरपूर अशी गर्दी भरली आहे. हाय कर वल्लरी, इकडं बघ तिला म्हणा. हम्म चालतंय, इकडं कर. हा, तर तिकडं पाणीपुरी चालली आहे. गजरे सुद्धा आलेत विकायला. कितीला आहे गजरे एक? दहा रुपयाला एक. अच्छा, दहाला दोन ना. भरपूर भरलंय हा. तर आलोय, सगळ्यांचा व्हिडिओ काढून झालाय, बघू शकता. तर नक्की बघा, नक्की बघा आमच्या मुलांनी काय काय बाजारात आणले, त्याची सगळी पूर्ण व्हिडिओ झालेला आहे. आणि नक्की लाईक करा आणि भेट द्या.